paytm करो हे आपल्या आजूबाजूला आपण कायम ऐकत असतो, पण आता हेच paytm गोत्यात आलंय. कारण 29 फेब्रुवारीनंतर पेटीएमच्या बँकिंग सुविधा बंद होणार आहेत. रिझर्व्ह बँकेनं paytm पेमेंट्स बँकवर तशी मोठी कारवाई केली आहे. पेटीएमचे फास्टॅग, paytm वॉलेट आणि इतर बँक खात्यात पैसे जमा करण्यावर देखील बंदी घालण्यात आली आहे. तरी पेटीएमवर आर्थिक निर्बंध घालण्याची कारवाई रिझर्व्ह बँकेनं का केली, याविषयी आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ते म्हणजे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनीच याविषयी माहिती दिली आहे. माहिती देताना शक्तिकांत दास म्हणालेत की paytm सारख्या संस्थांना नियमांचं पालन करण्यासाठी पुरेसा वेळ देण्यात आला होता, तरीही नियमांचं पालन न केल्यामुळे कारवाई करावी लागली आहे. जर एखादी संस्था नियमांचं पालन करत नसेल तर आम्ही कारवाई का करू नये, असा सवाल सुद्धा त्यांनी विचारला. याशिवाय आम्ही एक जबाबदार संस्था आहोत, त्यामुळे paytm विरोधात केलेल्या कारवाईमुळे इतर फिनटेक बँकांना घाबरण्याची गरज नाही, कारण ही कारवाई एका कंपनीशी संबंधित आहे. कारवाई आधी प्रत्येकाला पुरेसा वेळही दिला जातो, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय लवकरच या कारवाई संबंधित FAQ म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स जाहीर केले जातील, असंही शक्तिकांत दास यांनी म्हटलंय. त्यामुळे आता शक्तिकांत दास यांनी दिलेली ही माहिती महत्त्वाची आहे, कारण रिझर्व्ह बँकेच्या कारवाईनंतर पेटीएमचे शेअर्स घसरलेत. आता पेटीएमवर कारवाई नेमकी का झाली आहे, त्यामागचं एक महत्त्वाचं कारण सुद्धा समोर आलंय. हे कारण काय, तर paytm पेमेंट्स बँकेवर बंदी घालण्यामागे एक मुख्य कारण आहे, ते म्हणजे कुठलंही ओळखपत्र न दाखवता किंवा कुठलीही ओळख न व्हेरीफाय करता कोट्यवधी अकाउंट बनवणं हे त्यामागचं प्रमुख कारण मानलं जात आहे. या अकाउंट्सची KYC प्रक्रिया पूर्ण करण्यात आली नव्हती. इतकंच नाही तर कुठलीही ओळख न दाखवता कोट्यवधी रुपयांची देवाणघेवाण देखील झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा संशय सुद्धा आहे. रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार RBIनं बंदी घालण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे paytm payments bank अंतर्गत एकाच पॅन कार्डशी तब्बल 1000हून अधिक युजर्सचे अकाउंट कनेक्ट करण्यात आले होते. यासह RBI आणि ऑडिटर्स या दोन्हीकडून करण्यात आलेल्या तपासात paytm bank नियमांचं पालन करत नसल्याचं समोर आलंय. तर मिळालेल्या माहितीनुसार paytm पेमेंट्स बँकेचे तब्बल 35 कोटी ई वॉलेट आहेत आणि यातले तब्बल 31 कोटी ई वॉलेट हे ॲक्टिव्ह नाही आहेत, तर फक्त 4 कोटी कोणत्याही अमाऊंटशिवाय किंवा कमी अमाऊंटमध्ये सुरू आहेत. म्हणजेच मोठ्या संख्येनं इनॅक्टिव्ह असलेल्या अकाउंटची अजूनही KYC झालेली नाही आहे आणि त्यामुळेच paytm गोत्यात आलंय. तरी आपणही paytm वापरत असाल तर सावधान व्हा. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचा फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.